शेती शिक्षण राजकारण क्रीडा मनोरंजन बातमी तुमची आमची सदैव आपल्या सेवेत महाराष्ट्र नमस्कार प्रकट महाराष्ट्र मध्ये आपले हार्दिक स्वागत मी लावण्य होमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र बातमी तुमची आमची एका मतदाराच्या नावे दोन निवडणूक ओळखपत्र एका कार्डवर ओरिजिनल फोटो तर दुसऱ्या कार्डावर दुसऱ्या महिलेचा फोटो दोन्ही कारवर नाव व पत्ता सेम निवृत्त पोलीस अधिकारी अशोक मंगेश कुलकर्णी यांची पत्नी अर्चना अशोक कुलकर्णी यांच्या नावे दोन निवडणूक ओळखपत्र आले सात आठ महिन्यापूर्वी आले होते आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मतदार यादीतील घोडबाबत मुंबईत आंदोलन केले होते ते पहिल्यानंतर निवृत्त पोलीस अधिकारी कुलकर्णी यांनी डोंबिवलीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखेत गेले आणि हा प्रकार सांगितला याबाबत या ठाकरेंच्या शिवसेनेने आवाज उठविला आहे याबाबत डोंबिवली उपशहर प्रमुख प्रमोद कांबळे यांनी कुटुंबियांची भेट घेतली निवडणूक आयोगाच्या गलथान कारभाराचे जिवंत उदाहरण आहे निवडणूक आयोगाने याकडे गंभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी ठाकरेंची शिवसेना डोंबिवली उपशहर प्रमुख कांबळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आमचे प्रतिनिधी शंकर जाधव माझं नाव अशोक मंगेश कुलकर्णी मी कुंभारखांड पाडा देऊ खंडोबा देव खंडोबा दे, दे। मंदिरच्या समोर आो श्री साई दर्शन बिल्डिंग मला दोन मला निवडणूक ह्याचे पाच कार्ड आली त्याच्यापैकी तीन कार्ड बरोबर होती आणि एका कार्डामध्ये माझ्या बायका बायकोची दोन कार्ड आली त्याच्या नावावर आणि त्याच्यामध्ये एक चित्र खरं होतं आणि एक दुसरं कोणाचंही कोणाचं तरी होतं आणि पत्ता आणि नाव संपूर्ण सारखंच होतं समजलं सारखंच होतं त्यामुळे मी डोंबोलीच्या बाळासाहेब ठाकरे यांच्या ऑफिसमध्ये गेलो आणि चार ठिकाणी त्यांना दाखवलं आणि हे असं होता कामा नाही एका माणसाच्या नावे दोन दोन कार्ड असू नये त्याचा निवडणूक आयोगाने विचार करावा नमस्कार सर्वांना जय महाराष्ट्र मी प्रमोद गोपीनाथ कांबळे डोंबिली पश्चिम प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा पदाधिकारी असून आज या डोंबिली पश्चिम परिसरात सुभाष रोड कुंभारकनपाडा इथे एक गोष्ट निदर्शनास आहे की अक्षरशः खरोखर निवडणूक आयोगाचा जो भोंगळ कारभार आहे तो भोंगळ कारभाराचा एक उत्तम उदाहरण म्हणजे हे दोन्ही ओळखपत्र मी हे तुम्हाला दोन्ही ओळखपत्र दाखवू इच्छितो की सदर ओळखपत्र हे अर्चना अशोक कुलकर्णी आणि हेही ओळखपत्र अर्चना अशोक कुलकर्णी अशा सेम नावाचं असून ह्या ओळखपत्रावरती असलेलं नाव ह्या ओळखपत्रावरती असलेलं वय ह्या ओळखपत्रावरती असलेला पत्ता हा संपूर्ण एकच आहे परंतु ओळखपत्रावरती एका ओळखपत्रावरती खरोखर अर्चना अशोक कुलकर्णी असलेल्या व्यक्तीचं त्या स्त्रीचं इथे फोटो आहे परंतु हे दुसरं जे ओळखपत्र आहे त्या ओळखपत्रावरती कोणीतरी एका बही बोगस महिलेचा तिथं फोटो आहे याचाच अर्थ असं होतं की हे एक बोगस ओळखपत्र आहे आणि एक खरोखर ओळखपत्र आहे मग हा जो काही निवडणूक आयोगाचा जो गलथान गलथान प्रकार आहे जो काही अंधागोंदी कारभार आहे ह्या कारभाराला जबाबदार कोण उद्या जर ह्या महिलेचं जर जाऊन यांनी बोगस मतदान केलं तर ह्या बोगस मतदानाचा जबाबदार कोण निवडणूक आयोगाने ह्या गोष्टीची जबाबदारी घ्यायला पाहिजे निवडणूक आयोगाने या याद्यांवरती पारदर्शकपणा आणायला पाहिजे आणि जोपर्यंत ह्या याद्यांवरती पारदर्शकपणा येत नाही तोपर्यंत कोणत्याच निवडणूक आयोगाने निवडणुका घेऊ नये असं हे माझं प्रामाणिक मत आहे प्रकट शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का